भक्तिसुधा फाउंडेशन आणि समर्थ व्यासपीठ यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या रविवारी सामूहिक रामरक्षा पठण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती स्थायी समितीचे माजी अध्यक्ष हेमंत रासने यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. चौदा जानेवारी रोजी सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळात स प महाविद्यालयाच्या मैदानावर हा उपक्रम होणार आहे. याविषयी या उपक्रमाची संकल्पना मांडणारे संगीतकार आशिष केसकर म्हणाले, स्वामी गोविंददेवगिरी महाराज यांच्या आश्रमातील मुले व मुली व्यासपीठावरून या संपूर्ण समूहाच्या रामरक्षा पठणाचे नेतृत्व करतील. शिक्षण प्रसारक मंडळी पुणे, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी तसेच डेक्कन एज्युकेशन सोसायटी संस्थांच्या विविध प्रशालांमधील विद्यार्थी व विद्यार्थिनी व्यासपीठावरून सहभागी होतील. पुढच्या पिढीला संस्कार घडवण्याचा संदेश जावा यासाठी लहान मुला-मुलींकडे हे नेतृत्व दिले आहे. एक लाख राम भक्तांनी यात सहभागी होऊन रामरक्षा म्हणावी असा संकल्प आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी सहकुटुंब या उपक्रमात सहभागी होऊन रामभक्तीचे पुण्याचे वेगळे वैशिष्ट्य साऱ्या जगाला दाखवावे. श्री लक्ष्मणाचार्य रचित रघुपती राघव राजाराम या मूळ पदाचे राम मंदिर पूर्ततेच्या पार्श्वभूमीवर प्रथमच सादरीकरण होणार आहे. या पदाचे संगीत आशिष केसकर यांचे असून चारुदत्त आफळे यांचे गायन असणार आहे. अभिनेते व व्याख्याते राहुल सोलापूरकर राम जन्मभूमीच्या इतिहासाबद्दल यावेळी माहिती देतील. हेमंत रासने म्हणाले की प्रत्येक राम भक्ताला या कार्यात आपला सहभाग झाल्याचे समाधान मिळावे व आपली सेवा प्रत्यक्ष रामचरणी रुजू झाल्याचे भाग्य मिळावे यासाठी या उपक्रमात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे. आध्यात्मिक पातळीवर संपूर्ण समाजाचा क्रियाशील पाठिंबा हेच या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य असल्याचं त्यांनी सांगितलं.
रामरक्षा देशासाठी एक सकाळ रामासाठी चौदा जानेवारीला सकाळी साडेसात ते साडेनऊ या कालावधीमध्ये स प महाविद्यालयाच्या मैदानावर जवळजवळ एक लाख रामभक्त येऊन तीन रामरक्षा यांचं पठण केलं जाणार आहे. त्याचबरोबर एक रामरक्षा ही रामाकरता नमन, प्रभू रामाकरता आपण नमन करणार आहोत, एक आपण देशाच्या समृद्धीकरता करणार आहोत आणि तिसरी रामरक्षा ही आपल्या सीमेवर जे आपले सैनिक आहेत त्यांना बळ देण्याकरता आपण ही रामरक्षा करणार आहोत. ह्या तीन रामरक्षांचं पठण झाल्यानंतर तत्पूर्वी आपल्या जे राहुलजी सोलापूरकर आहेत ते राम मंदिराचं जे गेली साडेपाचशे वर्ष पाच हजार वर्षापासूनचा त्याचा असणारा इतिहास ते आपल्यासमोर मांडणार आहेत. चारुदत्तजी आफळे हे कीर्तनकार रामरक्षा आणि भीमरूपी याचं महत्त्व आपल्याला सांगणार आहेत. आणि याचबरोबर जे आपल्या ह्या मूर्ती ज्यांनी निर्मित केली त्याच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली या मूर्तीचं जे निर्माण केलं ते डॉक्टर देऊळ देगलूरकर सर हे त्या मूर्तीचं वैशिष्ट्य आणि मूर्तीची निर्मिती याविषयीची माहिती ही आपल्या सगळ्यांना देणार आहे.
देगलूरकर.
असा हा भव्य आणि दिव्य बावीस जानेवारीच्या पार्श्वभूमीच्या आधारावर हा पुणे शहरात होणारा सर्वात मोठा कार्यक्रम आहे. ह्या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व रामभक्तांनी मोठ्या उत्साहाने, मोठ्या संख्येने सहभागी व्हावं अशी नम्र विनंती या या कार्यक्रमाचा निमंत्रक म्हणून मी आपल्या सर्वांना करत आहे.